हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासासाठी छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे भेंडीपासून. खूपच छान होते ही रेसिपी, एकदा नक्कीच ट्राय करून पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. तर बघा, इथे संपूर्ण ही भेंडी मी अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. लक्षात घ्या, भेंडी घेताना शक्यतो कोवळी बघून घ्यायची. आता ही भेंडी सगळी कट केलेली मी साईडला ठेवते. भेंडी कट करण्यापूर्वी स्वच्छ धुवून पुसून त्यानंतरच कट करायची आहे आणि किडीची वगैरे बघायची. आता इथे बघा, शेंगदाणे घेतले ते एक वाटीभर. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक कूट करून घ्यायचं आहे. मी शेंगदाणे आधी गव्हाळा असे भाजून घेतलेले आहेत. खूप डाग पडेपर्यंत भाजले नाही आहेत, पण त्याचा कच्चापणा जाईल इतपत भाजलेले आहेत. आता हे शेंगदाण्याची मी छान अशी पावडर करून घेते. तर पाहू शकता तुम्ही, शेंगदाणे आपण छान असे बारीक करून घेतलेले आहेत. खूप मोठे शेंगदाणे ठेवायचे नाही आहेत आणि अगदीच फाईनसुद्धा करायचे नाही आहे. जसा व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीनेच आपल्याला शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. आता हा कूट मी एका भांड्यामध्ये काढून घेते. ही रेसिपी करायला खरंच खूप सोपी आहे. उपवास नसेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता, टिफिनसाठी वगैरे सुद्धा देऊ शकता. आता बघा, इथे लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर ना बेडगी मिरची पावडर घेणार आहे मी. तुम्ही हवं तर मिरची वाटून घेतलीत तरीसुद्धा चालेल लाल तिखटाऐवजी. त्यानंतर काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि जिरा पावडर घातलेली आहे. जर तुम्ही काळी मिरी पावडर जिरा पावडर खात नसाल उपवासाला तर नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच हे छान असं एकजीव करून घ्या. जर तुम्ही कोथिंबीरसुद्धा खात असाल तर या स्टेजला कोथिंबीर घातलीत तरीसुद्धा चालेल. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हा मसाला भेंडीमध्ये भरून घेऊया. एक दोन भेंडी मी फक्त तुम्हाला भरून दाखवते, मग त्या पद्धतीने तुम्ही संपूर्ण भेंडी भरून घ्या. आता हा मसाला भरत असताना बघा, खूप प्रेशर देऊ नका भेंडीवरती, नाहीतर भेंडी तुटू शकते. अगदी हलक्या हाताने आतपर्यंत हा मसाला छान असा भरून घ्यायचा आहे आपल्याला. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल उपवासाची तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि घाईच्या वेळेमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. त्यावेळेस भरत बसायची गरज नाही आहे. भेंडी फक्त तेलावरती परतून घ्या आणि नंतर हा सगळा कूट वरतून टाकलात आणि हलवून घेतलीत तरीसुद्धा चालते. किंवा जर वेळ नसेल आणि तुम्हाला भरूनच अशी हवी असेल तर तुम्ही संध्याकाळीच ही भरून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी टिफिनसाठी करू शकता फ्रीजमध्ये ठेवून. तर आता बघा, सगळ्या भेंड्या मी भरून घेतलेल्या आहेत.
आता कढई ठेवूया आपण. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मी इथे एक पळी तेलाचा वापर केलेला आहे, कारण की भेंडी कमी आहे, खूप जास्त नाही आहे त्यामुळे. आता हे छान असं तेल बघा पसरवून घेतलं आहे आणि भेंडी एक एक करून आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे. एक एक करून अशी ठेवली की म्हणजे कसं भेंडीतला जो मसाला आहे तो बाहेर येणार नाही. आता ही संपूर्ण भेंडी अशाच पद्धतीने मी आधी ठेवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता तुम्ही, एक एक करत अशी छान ही भेंडी संपूर्ण ठेवून घ्यायची आपल्याला. तर बघा आपली संपूर्ण भेंडी ठेवून झालेली आहे. आता हिला शिजायला किती वेळ लागतो ते सुद्धा सांगणार आहे. झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. एक 2 मिनटं बारीक गॅसवरती, अगदी बारीक गॅस ठेवायचा आहे, खूप मोठा गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर भेंडी करपू शकते. अगदीच बारीक गॅसवरती 2 मिनटं मी ही भेंडी होऊन दिलेली आहे. आणि आता हिला हळूवार अशी हळू हातानेच पलटी करायची आहे, म्हणजे मग त्यातलं जे सारण आहे ते बाहेर येणार नाही आणि भेंडीची दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजली जाईल. ही भेंडी छान खरपूस भाजली की मग खायला खूप छान लागते. तुम्ही जर उपवासात करताय तर आपण जे भाकरीचं पीठ दळून आणतो त्यासोबत ती भाकरी करा आणि ह्या भेंडीसोबत खा, खूप छान लागेल. किंवा मग नवरात्रामध्ये ज्या सवासणी घालतात त्यावेळेस साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही ही भेंडी करू शकता आणि इतर वेळेससुद्धा करूच शकता. तर बघा संपूर्ण भेंडी मी अशा पद्धतीने पलटी करून घेतली आहे. पुन्हा एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. भेंडी कवळी असल्यामुळे खूप लवकर शिजली जाते. आता ही जी खालची बाजू आहे ती मला जरा थोडी अजून व्हावी असं वाटतंय, म्हणून मग मी पुन्हा हिला पलटी करून घेणार आहे आणि 1 मिनिटभर होऊन देणार आहे. तर अशाच पद्धतीने भेंडी छान अशी दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे मग ती खायलासुद्धा छान लागते आणि कुरकुरीत लागते. आता मगाशी जो आपला मसाला राहिला होता ना, शेंगदाणे वगैरे बारीक केलेला, तो मसाला तुम्ही आत्ता घालायचा आहे, एकदम सुरुवातीला घालू नका, नाहीतर मग शेंगदाण्याचा कूट लवकर करपून जातो. त्यामुळे आता ही भेंडी बऱ्यापैकी शिजलेली आहे, त्यानंतरच आपल्याला हा कूट घालायचा आहे बघा वरतून असा, आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही, अगदी थोडंसं हलवून घेऊया आणि 1 मिनिटभर हे शेंगदाणेसुद्धा छान खरपूस होऊन देऊया. मग आपली भाजी झालेली आहे भेंडीची. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हलवून घेते. आता झाकण वगैरे ठेवणार नाही आहे, कारण की आपली भेंडी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.